आपल्या दैनंदिन जीवनाचा एक मूलभूत भाग म्हणजे वीज. वीज म्हणजे काय? विजेचा इतिहास काय? विजेचा शोध कोणी लावला? भारतात विद्युत सेवा केव्हापासून सुरू करण्यात आली? यासह अनेक बाबतीत आपल्याला नेहमीच कुतूहल वाटत आलंय. अन्न, वस्त्र, निवारा यानंतरची माणसाची वीज ही चौथी गरज आहे. वीज ही एक प्रकारची ऊर्जाच आहे, पण ही वीज आता सगळीकडे आहे म्हणूनच आपल्याला काही विशेष वाटत नाही. पण भारत स्वतंत्र झाल्यानंतर सुद्धा अशी अनेक गावं होती जिथे विजेची सुविधा उपलब्ध नव्हती. एवढंच काय तर छत्तीसगड मधलं एक असं गाव जिथे आता म्हणजे अगदी पाच सहा दिवसांपूर्वीच वीज पहिल्यांदा पोहोचली. जाणून घेणार आहोत कोणतं आहे ते गाव आणि भारतात वीज कधी आली व कोणी आणली याबद्दल प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. आजचं युग हे तंत्रज्ञानाचं युग आहे. दर दिवशी नवनवीन यंत्र तयार केली जात आहेत जी हळूहळू आपल्या जीवनाचा एक भाग बनतायत, जसं की संगणक, mobile phone, T V, washing machine आणि अशा अनेक वस्तू. या सर्व तंत्रज्ञानाचा आणि यंत्राचा एक मुख्य पाया आहे, तो म्हणजे वीज अथवा विद्युत शक्ती. जगातील प्रत्येक गोष्ट ही अणूंपासून तयार झालेली आहे. अणूचं एक केंद्रबिंदू असतं जे न्यूक्लियस नावाने ओळखलं जातं. सोळाशेच्या दशकात शास्त्रज्ञ विल्यम गिल्बर्ट यांच्या दी मॅग्नेट पुस्तकात चुंबकत्व आणि वीज याचा विशेष उल्लेख केला होता. एखाद्या पदार्थाच्या घर्षणामुळे लाभलेल्या चुंबकीय ऊर्जेतून चुंबकत्व वेगळं करता येतं असं दाखवलं होतं. त्यांनी वस्तूंना आकर्षित करणाऱ्या गुणधर्माला दर्शवण्यासाठी इलेक्ट्रियस या लॅटिन शब्दाचा वापर केला होता. पुढे याच शब्दापासून इलेक्ट्रिक व इलेक्ट्रिसिटी या शब्दांची उत्पत्ती झाली. काही कालावधीनंतर ऑटो गॅरिक व स्टीफन ग्रे यांनीही विद्युत क्षेत्रामध्ये काही नवनवीन प्रयोग केले. मात्र अठराशेच्या दशकात बेंजामिन फ्रँकलिन यांनी एक नवीन प्रयोग केला. त्या प्रयोगासाठी लागणारा खर्च यासाठी त्यांनी स्वतःची संपत्ती विकली. एका पतंगाचा सहारा घेत पतंगाच्या तारेला त्यांनी एका धातूची चावी जोडली आणि चक्रीय वादळादरम्यान ही पतंग आकाशात उडवण्यात आली. त्यावेळी पतंगाला जोडण्यात आलेल्या चावीमधून ठिणग्या निर्माण होऊ लागल्या आणि ज्यातून प्रकाशाची निर्मिती होते हे या प्रयोगातून फ्रँकलिन यांनी सिद्ध केलं. निसर्गातील प्रकाश हे देखील एक प्रकारे ऊर्जेचंच रूप आहे हे त्यांनी जगाला दाखवून दिलं. इटालियन शास्त्रज्ञ एलेसांद्रो वोल्टा भौतिक व रासायनिक शास्त्रांचं ज्ञान अवगत होते. त्यांना अनेक प्रयोगांदरम्यान अशी रासायनिक प्रक्रिया ज्ञात झाली ज्याद्वारे ऊर्जा म्हणजेच वीज निर्मिती होऊ शकत होती. आणि याच रासायनिक प्रक्रियांचा सहारा घेऊन वोल्टा यांनी सतराशे नव्याण्णव मध्ये वीज निर्मित करणारी एक बॅटरी तयार केली, ज्यात झिंक आणि कॉपरचा वापर केला गेला होता, ज्यामुळे मानवनिर्मित वीज तयार करणारे अलेसांद्रो वोल्टा हे जगातील पहिले शास्त्रज्ञ ठरले. या क्षेत्रातील त्यांच्या असामान्य योगदानाबद्दल त्यांच्या नावावरून विजेला वोल्ट नावाचं युनिट देण्यात आलं.
मायकल फॅराडे या शास्त्रज्ञानं एक विद्युत मोटर तयार केली, ज्यामुळे विद्युत शोधाला आणखी नवीन चालना मिळाली. आधुनिक विद्युत अभियांत्रिकीचा म्हणजेच इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचा पाया त्यांनीच रचला. फोटो इलेक्ट्रिकचा वापर सोलार पॅनलमध्ये आढळणाऱ्या फोटो सेल्समध्ये देखील केला जाऊ शकतो, ज्यानं वीज निर्मिती होऊ शकते. असा शोध एकोणीसशे पाच मध्ये जगातील महान शास्त्रज्ञ अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी लावला. आणि अशा अनेक वर्षाच्या अथक प्रयत्नानंतर आज आपण केवळ काही बटनांचा वापर करून घरात वीज वापरू शकतो. भारतात विद्युत सेवा ही ब्रिटिश हुकुमतीच्या दरम्यान सुरू करण्यात आली होती. वीज निर्मितीच्या शोधाच्या अनेक वर्षांनंतर म्हणजेच अठराशे एकोणऐंशीच्या दरम्यान वीज निर्मिती झाली. प्रथम विद्युत सेवा सुरू होणारे कोलकाता हे भारतातील पहिलं शहर होतं, कारण या शहरात लोकसंख्या अधिक होती. तसंच इंग्रजांचं मुख्य केंद्र म्हणून देखील ओळखलं जायचं. कोलकाता शहरात विद्युत सेवा सुरू केल्याच्या सव्वीस वर्षांनंतर म्हणजेच एकोणीसशे पाचच्या दरम्यान मुंबईमध्ये एक मोठं विद्युत निर्मिती प्लांट उभारण्यात आला. अशा प्रकारे भारतात विद्युत सेवेचा आरंभ झाला. आपल्या देशाचा विचार करता पौराणिक ग्रंथांमध्ये आणि कथांमध्ये आपल्याला न केवळ विजेचा उल्लेख आढळतो, तर मानवनिर्मित विजेचा उल्लेख देखील आढळून येतो. यावरून असं दिसून येतं की पौराणिक भारत हा आजच्या भारतापेक्षा कित्येक पटीनं प्रगत होता. पण आजच्या भारतात एकीकडे विजेशिवाय क्षणही जात नाही अशी ठिकाणं आहेत, तर दुसरीकडे विजेशिवाय अख्खं आयुष्य जगणारे लोक देखील आहेत. असंच एक छत्तीसगड मधील गाव जिथे पहिल्यांदा वीज पोहोचली. छत्तीसगडच्या चिलकापल्ली गावात स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा वीज पोहोचली, जो या प्रदेशाचा विकासाचा एक महत्वाचा टप्पा मानला जातोय. विजापूर जिल्हा मुख्यालयापासून सुमारे पन्नास किलोमीटर असलेलं हे दुर्गम गाव भारताच्या स्वातंत्र्यापासून विजेशिवाय जगतंय. नियाद नेल्लानार या योजनेअंतर्गत इथे वीज पुरवठा होणार आहे. म्हणजे स्वातंत्र्यापासूनचे इतके वर्ष या गावाला वीज पोहोचवण्यात गेलेले आहेत. इतके वर्ष हे गाव अंधारात होतं. चिलकापल्ली हे विजापूर मधील सहावं गाव आहे जिथे वीज पोहोचली. विजापूरचे जिल्हाधिकारी संबित मिश्रा यांनी ते येत्या काही महिन्यात आणखी गावांना वीज पुरवठा करणार असल्याचं सांगत आहेत. विजापूरचे जिल्हाधिकारी संबित मिश्रा यांनी सांगितलं आहे की तेवीस जानेवारीला चिलकापल्ली गावात पहिल्यांदा विद्युतीकरण झालं. हे सहावं गाव आहे जिथे आम्ही विद्युतीकरण केलं. आम्हाला आशा आहे की येत्या काही महिन्यात अनेक गावांमध्ये आम्ही विद्युतीकरण करू. चिलकापल्ली गावचे विद्युतीकरण हे मुख्यमंत्री विष्णुदेव यांच्या नियाद नेल्लानार या योजनेचा एक भाग आहे. दुर्गम भागातील आदिवासी गावांना मूलभूत सुविधा पुरवण्याचं उद्दिष्ट या योजनेचं आहे. हा उपक्रम घर, वीज, पिण्याचं पाणी, रस्ते, पूल आणि शाळा यांसारख्या अत्यावश्यक सेवा पुरवून या गावांना आदर्श गाव बनवण्याचा प्रयत्न करतो आहे. ज्या गोष्टी आज आपण इतक्या गृहीत धरतो त्या गोष्टी मिळवण्यासाठी लोकांना कित्येक वर्ष जातात हे आपल्याला आता लक्षात येईल. चिलकापल्लीच्या रहिवाशांनी विजेनं त्यांच्या दैनंदिन जीवनात लक्षणीय सुधारणा घडवून आणल्या आहेत. आधी इथे वीज नव्हती, आता वीज आली आहे. जेवण बनवायला चांगलं आहे, मुलांना रात्री अभ्यास देखील करता येतो, इथे एका आदिवासी महिलेनं असं सांगितलं.
Chilkapalli गावातील आणखी एका रहिवाशांना तिच्या घरात वीज मिळाल्याबद्दल आनंद व्यक्त करताना सांगितलं की आमच्याकडे वीज आहे, आता आम्ही टीव्ही पाहू शकतो, स्वयंपाक करू शकतो आणि रात्री विना दिक्कत घराबाहेर पडू शकतो. आपल्यासारख्या अनेक लोकांना या गोष्टीचं महत्त्व कळत नाही, कारण आपल्याकडे वीज अगदी हवेसारखी झालेली आहे. मात्र काही भागात अजूनही परिस्थिती बिकटच आहे. हे गाव जिल्हा मुख्यालयापासून पन्नास किलोमीटर अंतरावर आहे आणि फुटकल पंचायतीचा भाग आहे. आतापर्यंत गावाला जोडणारा पक्का रस्ता सुद्धा तयार झालेला नाहीये. विजापूर फलदूर येथील वीज विभागातील एका कर्मचाऱ्याने सांगितलं की Chilkapalli गावात वीज लावण्यासाठी ये जाण करणं किती कठीण होतं आणि तिथे वीज पोहोचण्यासाठी तीन ते चार महिने लागले. सरकारी अधिकाऱ्यांनी गावकऱ्यांशी बोलून इथे वीज पुरवठा केला. आता सरकारनं वीज उपलब्ध करून दिल्यानंतर साप आणि विंचूपासून स्वतःचं संरक्षण करू शकतील असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. नक्षल समस्यांनी वेढलेल्या या दुर्गम गावात अखेर वीज पोहोचलीच नाही तर सीआरपीएफच्या तैनातीमुळे या भागात पूर्वी ग्रासलेली माओवादाची गडद छायाही दूर झाली. विशेष म्हणजे याआधी माओवादाचं उच्चाटन करण्यासाठी राज्याच्या भक्कम भूमिकेला दुजोरा दिला होता. त्याला समाजासाठी कर्करोग असल्याचं वर्णन करण्यात आलं होतं. सैनिकांनी मोठं यश मिळवलं आहे आणि आमचं सरकार आता नक्षलवाद संपवण्याचं काम करणार आहे. माओवाद हा कर्करोगासारखा आहे आणि तो आता पूर्णपणे नष्ट करण्यात आम्ही यशस्वी होऊ आणि पंतप्रधानांचा संकल्प पूर्ण करू, असं इथले सरकारी अधिकारी सांगतात. असो, तुम्ही कधी विचार केला आहे का की ज्या विजेवर आपण एवढे अवलंबून आहोत, जवळजवळ आपलं आयुष्यच अवलंबून आहे, ती वीजच जर उद्या नसेल तर आपण पुन्हा एकदा काय करू? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.